नमस्कार, vaishali's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय आंबट कैरीची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य: कैरी, ओलं खोबरं, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर, पुदिना, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. साखर टाकल्याने चटणीला खूप सुंदर चव येते. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊया. मीठ आणि साखर मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊ. थोडंसं पाणी टाकूया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण चटणी छान वाटून घेतलेली आहे. शकता अशा प्रकारे आपली कैरीची आंबट तिखट गोड अशी चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही गरमागरम तांदळाची भाकरी, चपाती, अळूवडी, कांदा भजी कुठल्याही पदार्थाबरोबरही खाऊ शकता. ही खूप छान लागते. असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.